Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधीचा हलवा बनवून दाखवणार आहे. आता मी याची वरची साल काढेल आणि किसेल. अशी साल काढून टाकायची आणि मग तो लगेच धुवायचा, मग किसायचा. कढई गरम झाली, आता 2 चमचे तूप टाकायचं. गरम झालं, शिजायला टाकायचं. ते झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं. 10 मिनिटं लागतात त्याला शिजायला. नंतर दूध टाकेल मी. दूध टाकते आणि झाकण ठेवून द्यायचं. दुधात शिजतोय अजून, कमी गॅसवर शिजवायचं, गॅस फास्ट नाही ठेवायचा. हे बघा, 10 मिनिटं झाली शिजायला, अजून शिजायचं आहे. आता त्याच्यावर एवढी साखर टाकेल मी वाटीभर. बघा, साखर मध्ये परत शिजेल. परत झाकण ठेवून द्यायचं. जायफळचा एवढसा तुकडा घेतला आणि साखरेमध्ये कुटला, आणि एवढे काजू घेतले आणि एवढा बदाम घेतला. हा बघा बदाम, आणि एवढा काजू घेतला. हे बदाम ना भिजत टाकले आणि मग त्याची अशी साल काढली मी. आणि 2 पेढे घेतले. हलव्यामध्ये साखर टाकली ना, त्यामुळे त्याचं पाणी झालं. आता शिजू द्यायचं परत त्याला. आता हे 2 पेढे आहेत ना, याच्यात मोडायचे आणि त्याच्यामध्ये जायफळ टाकलं तर वेलची टाकायची नाही, कुठलंही एक टाकायचं, पण याच्यात जायफळ छान लागतं, बदाम आणि काजू.
तयार झालं बघा, हलवा तयार झाला. आता मी तुम्हाला आज हलवा बनवून दाखवला, दुधीभोपळ्याचा हलवा, आणि कसा केला ते पण तुम्हाला दाखवलं की साफ केला, किसला, मग त्याच्याबरोबर काजू, बदाम आणि जायफळ एवढंच टाकलं आणि दूध टाकलं वाटीभर, आणि वाटीभर 3 वाटी किस होता, एक फुल वाटी साखर टाकली, म्हणजे एवढा गोडवा भरपूर होतो. बघा तुम्ही पण करा, खाऊन बघा, कमेंट करा आणि लाईक करा.